नमस्कार, मी प्राध्यापक रविंद्र मयुरे. बघा, आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कोणती असेल तर तुम्ही कसं वागतात, कसं राहतात. कारण असं म्हणतात, जसं आपण पेरतो तसं उगवतं. म्हणून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जगत असताना ज्याप्रमाणे तुम्ही लोकांशी वागतात, लोकांना मदत करतात, तर त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये होतो. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांना मदत करताना त्याचा आपल्याला काहीतरी फायदा होणार आहे म्हणून आपण त्यांना मदत केली पाहिजे. तर तुम्ही निस्वार्थीपणे जर लोकांना मदत करत गेलात तर आयुष्यामध्ये त्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होतो. आणि याचं एक सगळ्यात चांगलं उदाहरण म्हणजे बाहेरच्या देशामध्ये एक सॅम नावाचा एक मुलगा होता. तो दिसायला खूप सुंदर होता, वागायला पण छान होता, त्याचा स्वभाव चांगला होता आणि लोकांना मदत करणे हे त्याचा तो स्वतःचा धर्म समजायचा. आणि त्या प्रकारे लोकांना ज्या ज्यावेळेस अडचण असेल त्या त्यावेळेस लोकांना मदत करणे हे त्याचं कर्तव्यच आहे, अशा पद्धतीने तो वागत असे. त्याचं एका मुलीवरती प्रेम होतं आणि त्या मुलीचं देखील त्याच्यावरती प्रेम होतं. दोघांनाही लग्न करायचं होतं. म्हणून एक दिवस सॅम त्या मुलीच्या घरी गेला आणि त्या मुलीच्या वडिलांना तो बोलला की मला तुमच्या मुलीशी लग्न करायचंय, तर मला परवानगी द्या. त्यावेळेस त्या मुलीचे वडील सॅमला म्हणाले की बघ सॅम, मला तुझ्याबद्दल सगळी माहिती आहे. तू एक चांगला मुलगा आहे, तुझा स्वभाव देखील चांगला आहे, तू दिसायला देखील चांगला आहेस, समाजामध्ये तुझं नाव चांगल्या प्रकारे घेतलं जातं, पण व्यवसायामध्ये मात्र तू आतापर्यंत अपयशी ठरलायस, आतापर्यंत तुला पैसा कमवता आला नाही. आणि एक महत्वाची गोष्ट सांगू का, ज्या लोकांचा स्वभाव चांगला असतो ना त्यांना कधी पण व्यवसायामध्ये अपयशच येतं. तुम्ही थोडा याचा विचार करा. तर त्या प्रकारे त्या मुलीचे वडील त्यांना म्हणाले, म्हणजे सॅमला म्हणाले की तुला प्रत्येक वेळेस अपयश आलंय, मग तू माझ्या मुलींना खाऊ काय घालशील, कोणत्या घरात ठेवशील, तिचं पालन पोषण तू कसं करणार आहेस, याचं काही तुझ्याकडे उत्तर नाहीये. मी माझ्या मुलीचं लग्न तुझ्याबरोबर करून देतो, पण माझी एक अट आहे, तू मला 10,000 पाऊंडचा चेक आणून दे आणि माझ्या मुलीबरोबर लग्न कर. कारण बाहेरच्या देशामध्ये पाऊंड चालतो म्हणून मी पाऊंडमध्ये बोलतोय. 10,000 पाऊंडचा चेक आणून दे आणि माझ्या मुलीबरोबर लग्न कर. मग सॅमला प्रश्न पडला, एवढे पैसे तर आपण हिला देऊ शकत नाही, वडिलांना देऊ शकत नाही मुलीच्या, मग काय करायचं, असं म्हणून तो निराश होऊन बाहेर पडला. मग बऱ्याच दिवसानंतर, साधारणतः 1 ते 1.5 महिन्यानंतर परत त्या मुलीची आणि सॅमची भेट झाली. दोघंही एकत्र फिरले, जेवण केलं. त्यानंतर दोघंही घरी जायला निघाले. घरी जात असताना बसमधून प्रवास करत होते. प्रवास करता करता एका ठिकाणी सॅम बसमधून खाली उतरला आणि त्या मुलीला म्हणला, तू तुझ्या घरी जा, मला इथे एक माझा मित्र आहे, त्याला मला भेटायचं आहे. म्हणून सॅम पायी पायी त्या मित्राला भेटण्यासाठी निघाला.
सॅमने बघितलं त्याच्या खिशामध्ये 1 पाऊंड होता. म्हणजे या 1 पाऊंडमध्ये आपण परत बसमध्ये बसून आपल्या घरापर्यंत जाऊ शकतो हे त्याच्या लक्षात आलं. त्यानंतर तो त्याच्या मित्राकडे गेला. त्याचा मित्र चित्रकार होता. वेगवेगळ्या प्रकारची पेंटिंग तयार करण्याचं त्यांचं काम होतं आणि त्यामुळे त्याला खूप पैसे मिळायचे. तर असंच त्या ठिकाणी तो एक चित्र काढत होता आणि समोर एक भिकारी बसलेला होता आणि त्या भिकारीचं चित्र काढण्याचं काम या सॅमचा मित्र करत होता. मग सॅम त्या ठिकाणी गेला, मित्राला भेटला. त्याला फार आनंद झाला की आपला मित्र सॅम बऱ्याच दिवसानंतर भेटायला आला. दोघांनी गप्पा मारल्या. तेवढ्यात त्या सॅमच्या मित्राला कोणीतरी ऑफिसमधून बोलवलं. म्हणून सॅमचा मित्र म्हणाला, मी माझ्या बाकीच्या लोकांना भेटून येतो, तोपर्यंत तू इथंच थांब. आणि म्हणून तो मित्र आतमध्ये गेला. आता सॅम त्या ठिकाणी थांबला. त्याने बघितलं समोर एक भिकारी बसलेला आहे. त्या भिकाऱ्याचं चित्र हा काय करतोय, काढतोय. त्या भिकाऱ्याची त्याला फार दया आली. त्याचे कपडे फाटलेले होते. म्हणून त्याने काय केलं, त्याच्या खिशामध्ये जो 1 पाऊंड होता की जो त्यांनी घरी जाण्यासाठी ठेवलेला होता, तो 1 पाऊंड त्या भिकाऱ्याला दिला. त्याला हे देखील माहित होतं की आपण हा 1 पाऊंड जर या भिकाऱ्याला दिला तर आपल्याला पायी पायी घरी जावं लागणार आहे. तरी देखील त्यांनी तो 1 पाऊंड त्या भिकाऱ्याला दिला आणि परत आपल्या जागेवर येऊन बसला. तेवढ्यात सॅमचा मित्र परत आला. परत दोघांनी गप्पा मारल्या. गप्पा मारता मारता सॅमनी त्याला सहज विचारलं की मित्रा, तू या भिकाऱ्याचं चित्र काढतोय, यांना तू काही पैसे देतो की नाही? तो म्हणे, हो, यांना मी 1 पाऊंड 2 पाऊंड काहीतरी देत असतो म्हणे. आणि तुला किती मिळतात? मला लाखो रुपये मिळतात म्हणे याचे. मग असं का बरं? असंच ते म्हणे, त्यांना काय लागतं म्हणे, बसायचं, आम्ही चित्र काढणार, आम्ही विकणार, अशा प्रकारे पैसा मिळतो. तो ठीक म्हणाला आणि तो निघाला. मग सॅम पायी पायी आपल्या घरी गेला. साधारणतः 8 दिवसानंतर परत सॅमची आणि ह्या चित्रकार मित्राची परत एका कॉफी रेस्टॉरंटमध्ये भेट झाली. त्या ठिकाणी दोघांनी चहा पिला, कॉफी पिली आणि दोघांच्या गप्पा सुरू झाल्या. गप्पा मारता मारता सहज सॅम त्याला म्हणाला, त्या भिकाऱ्याची मला फार दया आली रे त्या दिवसाची. मला असं वाटतंय माझ्याकडे काही जुने कपडे ते मी त्याला द्यावे असं मला वाटतंय. आणि तेवढ्यात सॅमचा मित्र जोरजोराने हसायला लागला. सॅमला प्रश्न पडला की हा इतका जोरजोराने का हसतोय? म्हणून त्यांनी त्याला विचारलं, काय झालं? अरे म्हणे, तू वेडा झालास का म्हणे, तू ज्या भिकाऱ्याला 1 पाऊंड दिला म्हणे त्या दिवशी, त्या भिकाऱ्याने मला सांगितलं म्हणे की तुमचा कोणतरी मित्र आला होता, त्या मित्राने मला 1 पाऊंड दिला. तू वेडा झालास म्हणे, कारण तो जो भिकारी ना म्हणे तो खरा भिकारी नाहीये, तो या युरोपमधला सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणे. त्याची इच्छा होती की भिकाऱ्याच्या वेशामध्ये आपला कोणीतरी फोटो काढावा, पेंटिंग काढावी, म्हणून त्यांनी मला लाखो रुपये देऊन ही पेंटिंग काढून घेतली आणि त्याला तू 1 पाऊंड दिला म्हणे आणि परत कपडे देण्याची भाषा करतोय म्हणे. आणि तो जोरजोरात हसायला लागला. आणि विशेष काय माहितीये का म्हणे, सॅमला त्याचा मित्र म्हणाला की त्याने मला तुझ्याबद्दल सगळी माहिती विचारली आणि मी सविस्तर तुझ्या ऍड्रेस सहित त्याला माहिती देऊन टाकली. सॅमला फार दुःख झालं, त्याला फार वाईट वाटलं की आता काय होईल आणि काय नाही. आणि असा विचार करत करत तो घरी गेला. मग बऱ्याच दिवसानंतर एक साधारणतः 15 ते 20 दिवसानंतर त्याच्या घरी एक पोस्टमन आला.
आता सॅमला प्रश्न पडला की त्या श्रीमंत व्यापाऱ्याने काहीतरी आपल्यावरती केस टाकली आणि आपल्याला कोर्टात जावं लागणार आहे. मग त्यांनी तो लिफाफा घेतला आणि घरामध्ये गेला आणि तो लिफाफा फाडला. ज्यावेळेस लिफाफा फाडला त्या लिफाफ्यामधून एक चेक निघाला. त्या चेकवरती 10,000 पाऊंडचा तो चेक होता आणि त्या चेकच्या पाठीमागे लिहिलेलं होतं, लग्नासाठी हार्दिक शुभेच्छा. म्हणजे त्या व्यापाऱ्याने त्याला तो चेक पाठवला की तुझं लग्न व्हावं. तुमच्या लक्षात आलं असेल की त्यावेळेस ज्यावेळेस तो भिकारी बसलेला होता, सॅमनी फक्त आपल्या खिशातला एक पाऊंड त्याला आपल्या निस्वार्थीपणाने दिला आणि ती मदत केली, म्हणून त्याला या प्रकारे त्या ठिकाणी चेक प्राप्त झाला. याचा अर्थ आपण असं केल्यानंतर असं मिळतं असं मला सांगायचं नाही. मला हेच सांगायचं, तुम्ही जसे वागतात, जसे बोलतात, लोकांना मदत करतात, जसं पेरतात तसं उगवतं. म्हणून आपल्याला आपल्या समाजामध्ये वागत असताना लोकांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण काही त्यांच्यावरती उपकार करत नाही. म्हणून आपण जसं पेरलं त्याच्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये हा समाज, निसर्ग, देव आपल्याला देत असतो. धन्यवाद.